कसबा बँक ऑफ इंडिया शाखेत ग्रामस्थ झाले उकाड्याने हैराण. संगमेश्वर कसबा बँक ऑफ इंडिया शाखेत आज ग्राहकांची गर्दी होती. बुधवार रमजान ईद असल्याने आणि शनिवार रविवार सुट्टी असल्याने आज बँकेत गर्दी होती. त्यात वीज गेल्याने ग्राहक उकाड्याने हैराण झाले होते. मात्र शाखेतील सर्व पंखे सुरू होते. ग्राहक जिथे बसतात तेथील पॅसेजमधील एकही पंखा सुरू नसल्याने ग्राहकांनी विचारणा केली असता वीज गेली असून आतील पंखे सुरू कसे विचारले असता इन्व्हर्टर सुरू आहे असे उत्तर मिळाले. ज्या ग्राहकांच्या जीवावर बँक चालते तेथील सर्व कर्मचारी पंख्याची हवा खात आरामात काम करीत होते. मात्र ग्राहक उन्हाच्या उकाड्याने हैराण झालेले पाहायला मिळत होते. या प्रकाराबाबत बँक ऑफ इंडिया कसबा शाखेतील प्रशासनाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. सत्यवान विचारे, लोकनिर्माण न्यूज करता संगमेश्वर.
कसबा येथील बँक ऑफ इंडिया शाखेमध्ये लाईट नसल्याकारणाने पंखे बंद ठेवण्यात आले होते. मात्र केबिनमधील सर्व फॅन चालू होते. विचारले असता लाईट नसल्याकारणाने फॅन बंद करण्यात आल्याची माहिती मिळाली. आज एकच दिवस बँक चालू आहे. काल ईद असल्याकारणाने बँक बंद होती. उद्या दुसरा शनिवार आणि रविवार सलग सुट्टी आल्याकारणाने आज बँकेत गर्दी पाहायला मिळत होती. या अनागोंदी कारभाराबद्दल ग्राहकांनी संतप्त प्रतिक्रिया दिली.